पंढरीची वारी ही ईश्वरी प्रेमाची विलक्षण अनुभूती आहे. पंढरीच्या वारीला शेकडो वर्षांचा इतिहास आहे. पंढरपुरात वर्षभरात होणाऱ्या चार वाऱ्यांपैकी आषाढी वारीला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारकरी दिंडीनं येत असतात. सतरा जुलै रोजी होणाऱ्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं Kolhapur जिल्ह्यातून अनेक दिंड्या पंढरपूरकडे रवाना होत आहेत. आज फुलेवाडी आणि लक्षतीर्थमधील दोन दिंड्यांचं पंढरपूरकडे प्रस्थान झालं. टाळ मृदुंगाचा गजर आणि मुखी हरिनामाचा जयघोष करत या दिंड्या रवाना झाल्या. आषाढी एकादशी निमित्त संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत नामदेव महाराज या संत परंपरेतील पालख्या पंढरपूरकडे पायी दिंडीद्वारे जात असतात. या दिंड्यांद्वारे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी पंढरीची वाट तुडवत असतात. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता शेकडो किलोमीटर पायी चालत दरवर्षी वारकरी विठुरायाच्या दर्शनासाठी जातात. Kolhapur जिल्ह्यातून गावागावातील परंपरागत चालत आलेल्या दिंड्या पंढरपूरकडे रवाना होत आहेत. फुलेवाडी दत्त मंदिर परिसरातील विठ्ठलपंथी सांप्रदायिक भजनी मंडळाच्या वतीनं दरवर्षी आषाढी वारी पायी दिंडी सोहळा आयोजित केला जातो. आज सकाळी सात वाजता फुलेवाडीतील दत्त मंदिरापासून दिंडीला प्रारंभ झाला. डोक्यावर तुळस, टाळ मृदुंगाचा गजर आणि मुखी हरिनामाचा जयघोष करत वारकरी या दिंडीत सहभागी झालेत. माजी नगरसेवक राहुल माने तसंच मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत दिंडीला निरोप देण्यात आला. आज हालोंडी इथं मुक्काम करून ही दिंडी उद्या सकाळी प्रस्थान करणार आहे. लक्षतीर्थ वसाहतीमधील जोशी गल्लीतील सद्गुरू गोविंद महाराज वारकरी भजनी मंडळाच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्त गेली वीस वर्ष पायी दिंडीचं आयोजन केलं जात आहे. आज सकाळी या भजनी मंडळाची दिंडी लक्षतीर्थमधून पंढरपूरकडे रवाना झाली. सचिन भोळे आणि वसाहतीमधील मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत दिंडीला निरोप देण्यात आला. पारंपरिक पोशाख परिधान केलेले वारकरी, महिला या दिंडीत सहभागी झाले आहेत. सदाशिव भोळे, पांडुरंग शिंदे, सावित्री आयरेकर, संतोष शिंदे, द्रौपदी वासुदेव यांच्यासह जोशी गल्लीतील वारकरी विठू नामाच्या गजरात पंढरपूरकडे रवाना झाले.